नाही नाही कोणाविषयी कमी जास्त बोलणं उचित नाही तर त्या दोन नेत्यांमधली ती जुगलबंदी परिभाषा आहे मित्र आमदार आहे आणि मी कोणाविषयी कसं बोलू पण दोघांचं काम निश्चित आहे त्याच्यामुळे लोकांना जे भावलं ते लोकं उत्तर या निवडणुकीत देतील तर माझी पूर्ण खात्री आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये तटकर साहेबांचं पाडं निश्चित जण आहे कारण महायुतीमध्ये सहा सहापैकी पाच आता आमदार मी एका साईडला असल्यामुळे प्रत्येकाचं मतदारसंधलं काम हे तटकर साहेबांना मतदान देऊन जाईल असं मला पूर्ण वाटतं आपण देखील त्या ठिकाणी सुरुवातीला जर बघितलं तर शिवसैनिक आहात आणि शिवसैनिक म्हणून आनंद गिथे साहेबांविषयी काही सहानुभूती जागी होईल का या निवडणुकीत एकेकाळी तेही माझे नेते राहिलेले आहेत आदर तर निश्चित आहे पण महायुतीच्या माध्यमातून मी आमदार असल्यामुळे तो धर्म पाळला पाहिजे त्याच्यामुळं विचारधारा जरी वेगळी असली तरी चर्चाअंत जे आपण रिस्पेक्ट करतो तो कायमस्वरूपी राहणार आहे एकूणच अलिबाग मुरुड मतदारसंघात किती महायुतीच्या उमेदवारांना मताधिक्य कसं असेल काय किती लाखाच्या याच्यामध्ये असेल किंवा टक्केवारी काय असेल जो विधानसभेला मला लीड मिळाला चौतीस हजारहून अधिक तो लीड काय मिळेल असा माझा पूर्ण विश्वास आहे त्यानंतर केलं काम जो विश्वास लोकांनी मला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिला त्या विश्वासाला पात्र ठरवून सरकारच्या माध्यमातून मी जे काम केलं प्रत्येक गावामध्ये ते काम मतदानातून निश्चित योगदान मिळेल खरं भारतीय जनता पार्टीने त्यांना पक्षामध्ये जेव्हा घेतलं तेव्हा लोकसभेचे उमेदवार म्हणून त्यांना घोषित केलं होतं त्यांनी पूर्वतयारी देखील केली होती पण सरकारमध्ये राष्ट्रवादीची एंट्री झाल्यानंतर माहितीच्या माध्यमातून सिटिंग खासदार तटकरेच आहेत त्यामुळे क्लेम त्यांचाच जातो हे मध्यंतरी देखील मी आपल्या माध्यमातून सांगितलं होतं आणि म्हणून वरिष्ठ लेवलला संदर्भातली चर्चा मागच्या आठवड्यामध्ये झाली भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेतेगण असतील राष्ट्रवादी असतील आमच्या शिवसेनेचे असतील तर वरिष्ठ लेवलला संदर्भातली ले चर्चा होऊन तटकर्यांचं तिकीट फायनल झालं त्यामुळे महायुतीचे सगळे मान्यवर नेते असतील किंवा मतदार असतील ते प्रामाणिकपणे येत्या काळामध्ये निश्चित काम करतील असा माझा पूर्ण विश्वास आहे खरं तर लोकसभेच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये आपण विरा विचारलेल्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये खरं महायुती वर्सेस महाआघाडी अशी लढत निश्चित होणार आहे पण मला असं वाटतं काही ठिकाणी काही विविध पक्षाचे पण प्रतिनिधी फॉर्म भरतील असं मला वाटतं एकंदर रायगडची ही भूमी सुपीक आहे निश्चित महायुतीसाठी कारण जे लोकसभेचे उमेदवार आहेत सन्माननीय खासदार आदरणीय तटकर साहेब एक तर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि त्यांचा गेल्या कित्येक वर्षाचा राजकीय प्रवास आपण बघितला तर ग्राउंड लेवल त्यांचं काम निश्चित आहे आणि महायुतीच्याच उमेदवार असल्यामुळे आदरणीय शिंदेसाहेबांचं जे काम आहे महाराष्ट्रामध्ये सरकार म्हणून ते खऱ्या त्याने गावागावात पोचलेलं आहे आणि त्याचा निश्चित फायदा त्यांना होईल आणि सगळे मायुतीचे आम्ही जे आमदार आहोत ते प्रामाणिकपणे सा तट, तट साहेबांच्या पाठी निश्चित उभे राहतील कारण पाच आमदार आम्ही एका साईडला आहोत तर निश्चित त्याचा फायदा होईल असं मला वाटतं आणि एकूणच आहे की आनंद साहेब जे आहेत ते तीस वेळा म्हणजे सहा वेळा सलग तीस वर्ष जर आपण पकडलं तर इतके वर्ष ते आहेत कशा पद्धतीनं काही समाधानकारक कामे झालीत का रायगडचा विकास झाला आहे का काय वाटतं आणि साहेबांनी त्यांच्या या कारकिर्दीमध्ये खासदारकीच्या कारकिर्दीत काय कामं केलीत कसं तुम्ही बघता या सगळ्या विकास कामांच्या तुलनेत नाही गीते साहेब बऱ्याच वर्ष खासदार राहिले काही केंद्रामध्ये मंत्री राहिले सांगतं देखील काम आहे पण तटकर साहेबांचं काम त्याच्यापेक्षा नक्की उजवं आहे कारण त्यांनी केलेला रायगडचा सर्वांगीण विकास हा लोकांसमोर निश्चित आहे विविध पक्षांना विविध लोकांसाठी किंवा विविध विविध जाती जमासाठी त्यांनी उल्लेखनीय काम केलं आहे आणि त्याचा फायदा निश्चित त्यांना होईल आम्ही कोणाविषयी बोलणं इतकं मी नक्की मोठा नाही आहे पण जनमानसामध्ये लोकांनी दिलेलं आमदार म्हणून माझं जे गेले चार साडेचार वर्षाचं काम आहे ते निश्चित या वेळेला आदरणीय तटकरे साहेबांना निश्चित त्याचा फायदा होईल असं मला वाटतं की आता मुस्लिम टक्का जो वोटिंगचा आहे किंवा बुद्धिस्ट टो टक्का आहे एस सी एस टींची टक्केवारी तटकरे साहेबांच्या पार्ट्यामध्ये पडेल का की घट होईल की आनंद आनंदगीतेने साहेबांना त्या ठिकाणी सहानुभूती मिळेल नाही नाही आपण लास्ट बोलण्यापेक्षा जन्मानसामध्ये काम त्यांचं निश्चित तटकरी साहेबांचं आहे असल्यामुळे मला असं वाटत नाही बुद्धिष्ट माझे असतील किंवा माझा मुस्लिम समाज असेल किंवा इतर ए सी समाज असतील बाकी सगळे असतील तर ते प्रामाणिकपणे आम्ही सगळ्या भागामध्ये काम केलं असल्यामुळे ह्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने काम करणारा नेता म्हणून त्यांना योगदान निश्चित मिळेल मी कुठली बाजू असे कोणाच्या बाजूने असं सांगणार नाही आहे पण एकंदर जो आरोप केला जातो की बाबा माझा मुस्लिम बांधव करेल का तर कामा स्वरूपात निश्चित करेल त्याच्यामध्ये काय मला असं वाटत नाही ज्याचं काम आहे त्याला लोकमत प्रामाणिकपणे मत देतात जेकरूनच आमदार भरत गोगावले असतील किंवा आपण आहात आणि महेंद्र थोरवे आमदार आहेत यांच्या मतदारसंघामध्ये भविष्यात विधानसभेला भाजप काही खेळी करेल का किंवा भाजपचे उमेदवार उभे करण्याची काही रणनीती दिसते का, का आपल्याला तर त्याचा परिणाम जो आहे तो लोकसभेवर त्या ठिकाणी पडू शकतो काय वाटतं नाही नाही पहिली लोकसभेची निवडणूक असल्यामुळे प्रत्येकाच्या विधानसभेच्या मतदारसंघामधलं काम तर बघितलं जाईल त्यानंतर विधानसभेची निवडणूक आहे आता राजकारणामध्ये आजचं उद्या असतं असं नाही आहे तर त्यामुळे विधानसभेला जे काय चित्र उभं राहील त्याला सामोरं जाण्याची जा आमची निश्चित तयारी आहे कारण गेल्या स साडेचार वर्षामध्ये भरत असतील महेंद्र तुळ असेल मी असेल किंवा महायुतीचे सगळे आमदार असतील त्यांनी अतिशय उल्लेखनीय काम जनमानसामध्ये जाऊन केलेलं आहे त्याचा फायदा निश्चित होईल आज आपण जर प्रश्न विचारला लोकसभेच्या माध्यमातून उद्या विधानसभेला अशाच पद्धती झालं तर काय होणार तर काय होणार महायुती आबाधित राहणार हे प्रत्येकाला एकमेकांची गरज निश्चित आहे त्याच्यामुळे केंद्रात मोदी साहेबांचं सरकार येणार आहे त्याच्यामध्ये इथले खासदार उद्या निवडून गेल्यानंतर मंत्री होतील त्यामुळे तटके साहेबांच्या बाजूने योगदान निश्चित असं मला प्रामाणिक मत आहे म्हणून कुठेही जातीभेद मतभेद असं राहणार नाही आहे येणाऱ्या काळामध्ये चित्र स्पष्ट होईल आणि जो प्रामाणिक काम करतो त्याला योगदान निश्चित होईल जय पाटील ज्यांच्याकडे असतात किंवा शेकाबची निर्णायक मतं अस मानली जातात जय पाटील ज्यांच्याकडे असतात त्या उमेदवाराचा विजय होतो असं काही गणित आपण बघतोय काही वर्ष यावर्षी काय होईल नाही ती जादू संपलेली आहे जेव्हा मी त्यांच्याविषयी काय बोलू खरं तर काही काही होतं दत्ता पाटील प्रभाग पाटलांच्या त्या कारकिर्दीमध्ये लोकनेते म्हणून त्यांच्याकडे वही जायचं पण मला असं वाटतं ना तुम्ही जे यांचं नाव घेतलं मला असं अजिबात वाटत नाही आहे आज माझी जादू चालते त्यामध्ये निश्चित साध्य होणार तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी